मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा आणि समर्थनार्थ फुलंब्री तालुका सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं गुरुवार रोजी फुलंब्री तहसील कार्यालय नायब तहसीलदार संजीव राऊत यांना निवेदन देण्यात आले.
निवेदनात म्हटलंय की मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 8 जूनपासून मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गातून समावेश करून सगळे सोयरे कायदा मंजूर करण्यात यावा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलं. त्यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. या दरम्यान मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत असल्यानं त्यांची प्रकृती बिघडल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनावर राहील. त्यामुळे प्रशासनाने तत्काळ उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा फुलंब्री तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला होता. यावेळी सकल मराठा समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.